नमस्कार, आज आपण प्रिन्सेस कट कटोरी ब्लाऊजचं कटिंग शिकणार आहोत. हे ब्लाऊज अंगामध्ये खूप सुंदर बसतं. ज्या ताईंना कटोरी ब्लाऊज टोपं आल्यासारखं वाटतंय तर ते ह्या पद्धतीचं ब्लाऊज शिवू शकतात. कप साईज मोठी असेल तरी हे ब्लाऊज छान बसतं, छोटी असेल तरी छान बसतं. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला यातील बारकावे व्यवस्थित समजणार आहे. ही कटोरी कपड्यावर ठेवायची कशी, कटिंग कशी करायची, कपड्यावर वाढवायचं कुठे, हे सगळं समजून सांगणार आहे. त्यासाठी इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. यात आपल्याला मागचा भाग, पुढचा भाग, दोन्ही भाग सोबत काढायचे आहे. आता पॅटर्न बनवताना सुरुवातीला इकडनं 1.5 इंच अंतर आधी आपल्याला सोडून द्यायचं आहे आणि मग बाकीचं पॅटर्न बनवायचं. आता हे जे सोडलेलं अंतर असणार आहे ते फक्त पुढच्या भागासाठी असणार आहे. एक कमी वेळामध्ये आपलं पेपर पॅटर्न तयार व्हावं ह्यासाठी आपण हे अंतर सोडून देतो, म्हणजे यात आपण मागचा भाग पुढचा भाग सोबत काढतो. पॅटर्न बनवण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे. पॅटर्न मधला किचकटपणा सगळा काढून टाकलेला आहे. तुम्हाला कॅल्क्युलेशन कुठेही करायचं नाहीये. ब्लाऊजची उंची घ्यायची 13 इंच आहे, 1 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 14 इंच. तुम्ही तुमची जी ब्लाऊजची उंची असेल ती उंची अधिक 1 इंच शिलाई मार्जिन ऍड करायचं. शोल्डर घ्यायचं 5 इंच, हे मार्किंग करून जोडून घेतलं. मुंडा घ्यायचा 5.25 इंच. सगळी मापं अशीच टाका. प्रत्येक छातीनुसार ही शोल्डर मुंड्याची मापं बदलत असतात. तुम्हाला कॅल्क्युलेशन करायचे नाहीये. प्रत्येक छातीच्या मापाचे आपले व्हिडिओ यूट्यूबला अपलोड आहे, त्यानुसार तुम्ही पॅटर्न बनवा आणि तुमच्या मापाचं तुम्ही सुंदर ब्लाऊज शिवा. आता हे 32 छातीच्या मापाचं करतोय, त्यामुळे इथे छातीचा चौथा भाग आला 8 इंच आणि आता आपण 2 इंच शिलाई मार्जिन ऍड केलेला आहे. हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. आणि खाली जर कमर घेराचं अंतर घ्यायचं असेल तर कमर घेराचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन असं माप टाका, किंवा वरून सरळ खाली हे पट्टीने जोडून घेतलं तरी चालणार आहे. दोन्ही पद्धतीने तुम्ही हे मार्किंग करू शकता. त्यानंतर आपल्याला द्यायचे मुंढ्यांचे आकार. मुंढ्यांचे आकार देताना ह्या पॉईंट पासून तिरकस टेप धरायचा आपल्याला, 1.5 इंचावर टेप धरायचा. इथे मार्किंग केलं आणि हा पॉईंट मॅच करत आपल्याला हा आकार द्यायचा. हा झाला मागच्या मुंड्याचा आकार. आणि पुढच्या मुंड्याच्या आकारासाठी इकडे 1 इंचाचं मार्किंग, इकडे 1 इंचाचं मार्किंग. आणि हे जे शोल्डर पासून राहिलेलं अंतर आहे त्याचं आपण मध्य करणार आणि मध्यापासून 0.25 इंच मध्ये घेऊन आपल्याला हे पॉईंट मॅच करत हा पुढच्या मुंड्याचा गोलाकार द्यायचा आहे. हे झाले दोन्ही मुंड्यांचे आकार. त्यानंतर इथे गळाखोली घेऊया 2.25 इंच. आता गळाखोलीच्या अंतरात तुम्ही बदल करू शकता. ज्या ताईंना तयार शोल्डरची पट्टी मोठी हवी असेल तर गळाखोलीचं अंतर कमी करा, पट्टी छोटी हवी असेल तर गळाखोलीचं अंतर वाढवून घ्या. ह्या अंतरात बदल करा, मात्र हे शोल्डरचं जे अंतर आहे ते आहे तेच टाका, यात बदल काहीही करायचा नाही. त्यानंतर पुढच्या गळ्याची उंची अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन. आता 6 इंचाचा गळा आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 6.5 इंच. पट्टीने हे आखून घेते. पट्टीचा वापर करा पॅटर्न बनवताना.
आणि इथे कोपऱ्यात गळ्याला आकार देते. आता ह्या पॅटर्नमध्ये योगपट्टी निघत नाही, योगपट्टी आपल्याला सेपरेट काढावी लागते. इकडनं मी हे 2 इंचाचं मार्किंग केलं, फिटिंगकडनं 2 इंचाचं मार्किंग केलं. हे अंतर पट्टीने जोडून घेते. एकाच पॅटर्नमध्ये आपण दोन पद्धतीचं कटिंग शिकतोय, लक्षात घ्या. म्हणजे साधं कटोरी पण तयार होतो याच्यात आणि साध्या कटोरीपासूनच आपल्याला ही प्रिन्सेस कट कटोरी तयार होते. इथून पुन्हा वरती 2 इंचाचं मार्किंग केलं आणि गळ्यापासून हे अंतर तिरकस जोडून घेते. त्यानंतर आपल्याला घ्यायचा कटोरी राऊंड. ह्या पॉइंट पासून आपल्याला योगपट्टीच्या रेषेवर घ्यायचा आहे कटोरी राऊंड. आता 32 छातीसाठी आपण कटोरी राऊंड घेणार आहोत. 7.25 इंच टेप अशा पद्धतीने तिरका धरायचा, पट्टीने हे अंतर जोडून घ्यायचं. ह्या अंतराचा मध्य करायचा आणि मध्यापासून खाली आपल्याला मार्किंग करायचं 2 इंचावर. हे कटोरीच्या आकारासाठी. इथे प्रॉपर तुमची कटोरी तयार होते. दोन्ही बाजूला हे अंतर अशा पद्धतीने जोडून घ्यायचं. त्यानंतर कोपऱ्यातून आपल्याला मुंढ्याच्या कोपऱ्यातून 1.5 इंचावर मार्किंग करायचं आणि आता आपल्याला हा कटोरीचा गोलाकार द्यायचा. गोलाकार देताना हात आपला साईड पीस कडनं अशा पद्धतीने वळवत ह्या पॉइंटला आणा आणि वरती जोडून घ्यायचं. आता हे बघा, हे साधं कटोरी ब्लाऊजचं कटिंग तयार झालं. आता ह्याच पॅटर्नवरून आपण प्रिन्सेस कट कटोरी तयार करणार आहोत. ती कशी, ही कटोरी कपड्यावर कटिंग करताना वाढवायचं कुठेही नाहीये, सेम कटिंग करायचं आणि शिवण करायचं आहे. पण ह्याच कटोरीचं ज्यावेळेस आपण प्रिन्सेस कट कटोरी करतो तर ते कपड्यावर वाढवायचं कसं, ठेवायचं कसं हे देखील समजावून सांगते. इकडे 1.5 इंचाचं मार्किंग केलं, इकडे 1.5 इंचाचं मार्किंग करते आणि उभं मार्किंग 3 इंचाचं करायचं. हे अंतर दोन्ही बाजूला जोडून घ्यायचं. पॅटर्न बनवण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे. जिकडे गळ्याचं मार्किंग आहे तिथून आपण इकडे 3 इंचाचं मार्किंग करणार आहोत आणि हा राऊंड शेप देणार आहोत. हा गोलाकार द्यायचा आहे हे अशा पद्धतीने. आता याचं कटिंग करून घेऊया आणि मग कपड्यावर वाढवायचं कसं, ठेवायचं कसं हे समजावून सांगते. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या काही अडचणी असेल तर कमेंटमध्ये विचारत चला. यात आपल्याला मागचा भाग, पुढचा भाग दोन्ही भाग तयार झालेले आहेत. मग आपण हे जे पुढच्या भागामध्ये 1.5 इंच अंतर वाढवलेलं आहे हे मागच्या भागातून आपल्याला काढून टाकायचं आहे. ते वाढवलेलं अंतर असतं ते फक्त पुढच्या भागासाठी असतं, मागच्या भागासाठी नाही. आणि कमी वेळात पॅटर्न तयार व्हावं म्हणून आपण ते वाढवून घेतलेलं असतं. हे 1.5 इंचाचं मार्किंग करते, हे अंतर काढून टाकते. पट्टीने हे जोडून घेऊया.
पॅटर्नमध्ये किचकटपणा कुठेही नाहीये. तुमचं पेपर पॅटर्न परफेक्ट तर तुमचं ब्लाऊज परफेक्ट असणार आहे, लक्षात घ्या. त्यामुळे पेपर पॅटर्नची प्रॅक्टिस करा, पेपर पॅटर्न परफेक्ट शिका. मग इथून आपण पुन्हा गळाखोलीचं अंतर घेणार आहोत. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्यायची आहे. उंची अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन, 9 इंचाचा गळा आहे, अर्धा इंच ॲड केलं 9.5 इंच. हा चौकोनी बॉक्स तयार करायचा. आता पसरट गळा हवा असेल तर इथेच खाली तुम्ही अंतर वाढवून घ्यायचं आहे आणि गळा पसरट करून घ्यायचा आहे. इथे कोपऱ्यात गळ्याला आकार दिला. हा मागचा टक्स आपण घेणार आहोत आडवा 4 इंच आणि उभा टक्स गळ्यापेक्षा 0.25 इंचाने कमी घ्यायचा. उभा आपण 4 इंचाचा घेतला आणि ह्या टक्सचं पूर्ण शिवण आपल्याला करायचं आहे 1 इंच, म्हणजे इकडची बाजू अर्धा इंच आणि इकडची बाजू अर्धा इंच. आता याचं कटिंग करून घेऊया. प्रत्येक छातीच्या मापाचे आपले यूट्यूबला व्हिडिओ अपलोड आहेत. हे झालं मागच्या भागाचं पॅटर्न तयार. आता आपण पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया. गळ्याचा आकार कापून घेऊया. योगपट्टीचं कटिंग तुम्ही डायरेक्ट कपड्यावर केलं तरी चालणार आहे. तुम्ही एकाच पॅटर्नमध्ये हे दोन कटिंग शिकले, लक्षात घ्या. म्हणजे साधं कटोरी ब्लाऊज पण तुम्ही करू शकता आणि साध्याच कटोरीवरून आपल्याला हे प्रिन्सेस कट कटोरीचं कटिंग करायचं आहे, लक्षात घ्या. हे झालं. आता इथे साईड पीस आणि हे कटोरी तयार झालेली आहे. हे इकडचं कटिंग राहिलं, हे करून घेऊया. मग आता प्रिन्सेस कट कटोरीचं कटिंग करताना काय करायचं, हा जो टक्स आपण आखलेला आहे हा काढून टाकायचा आहे आणि हा राऊंड शेप इथे आपल्याला जोडून घ्यायचा आहे. हे ब्लाऊज अंगामध्ये खूप सुंदर बसतं, दिसताना एकदम प्रिन्सेस कट सारखंच हे दिसतं. आता ह्या ब्लाऊजचं कपड्यावर ठेवायचं कसं हे लक्षात घ्या. ज्यावेळेस आपल्याला ही कटोरी आहे, कटोरी कपड्यावर ठेवताना क्रॉस कपड्यामध्ये ठेवायची, म्हणजे तिरकस कपड्यामध्ये, आणि कपड्यावर ह्या बाजूला आणि ह्या बाजूला पूर्ण ह्या टोकापासून इथपर्यंत आणि ह्या टोकापासून इथपर्यंत तुम्हाला शिलाईसाठी जेवढा कपडा लागतोय पाव ते अर्धा इंच तेवढा कपडा इथे कपड्यावर वाढवून घ्यायचा आहे. म्हणजे शिवण केल्यावर ज्यावेळेस तुम्ही हे कटोरी जोडणार तर छोटी होणार नाही. जर तुम्ही शिलाई मार्जिन वाढवलं नाही तर हे पुन्हा जोडलं जाईल तर कटोरीचा आकार आपला छोटा होईल, ब्लाऊज अंगामध्ये व्यवस्थित बसणार नाही. त्यामुळे ही कटोरी तुम्हाला कपड्यावर वाढवायची आहे. या व्यतिरिक्तही अजून तुमच्या काही अडचण असेल तर कमेंट करा आणि तुमच्या मापाचं सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.